प्रबोधन आणि वाचनातून समाज समृद्ध बनतो, साहित्यातून संस्कृती जोपासली जाते आणि माणूस घडतो, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागल नगर परिषद आयोजित राजर्षी शाहू व्याख्यानमालेत सत्कार समारंभात ते बोलत होते.
कागल नगर परिषदेच्या वतीनं राजर्षी शाहू व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं व्याख्यानमालेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक कृष्णात खोत यांचा सत्कार नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आला. तर मुख्याधिकारी पवन म्हेत्रे यांनी मुश्रीफ यांचा सत्कार केला. कागल नगर परिषदेनं सुरू केलेल्या राजर्षी शाहू व्याख्यानमालेतून नागरिकांना चांगल्या विचारांची मेजवानी मिळत असल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. प्रबोधन आणि वाचनातून समाज समृद्ध बनतो, साहित्यातून संस्कृती जोपासण्याचं काम होत असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक कृष्णात खोत यांनी व्याख्यानमालेतील दुसरं पुष्प गुंफलं. लेखक आपल्या लेखणीतून समाजाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळं वाचन आणि मंथन यातून प्रगल्भ समाज निर्मिती होते. हल्ली शिक्षक वर्गही वाचनाकडे दुर्लक्ष करतोय. समाजात अनेक मूलभूत प्रश्न कायम आहेत, मात्र त्याकडे दुर्लक्ष करून आपण भूतकाळातील गोष्टींवर अधिक चर्चा करत असतो, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान विविध स्पर्धा परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हा बँक संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, प्राचार्य लीला जोशी आदी उपस्थित होते.